नमस्कार, मी मिनल माळी मढवी, news Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया राजकीय विश्लेषण. लोकांचं महत्त्व संपवण्याचा कट रचला जातोय असं वाटतंय, असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलंय.
नारायण राणे साहेबांना.
निश्चितपणे मी जे विधान केलेलं आहे, मी अत्यंत जबाबदारीने हे विधान केलेलं आहे, कारण आमच्या सर्वांचेच नेते राणेसाहेब आहेत आणि आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामधली लोकसभेची परिस्थिती अत्यंत विपरीत होते. अनेक दिग्गज उमेदवार पराभूत झाले. अशा लाटेत सुद्धा आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने राणेसाहेबांना निवडून आणलं. म्हणजे रत्नागिरीचं लीड कापून सिंधुदुर्गने त्यांना लीड दिलं. 1,40,000चं डेफिसिट होतं, ते कापून सिंधुदुर्गने 40,000चं लीड दिलं आणि आमची सीट विजयी झाली. त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी, त्यांचं महत्त्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्त्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो. आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आम्ही सुद्धा विचार करायला लागतो की एवढं जर होतं तर मग आम्ही महायुती करून सर्व जे एवढं मोठं यश मिळवलं महाराष्ट्रामध्ये, त्याचं फलित काय? शेवटी तो मॅन्डेट हा लोकांनी दिलेला मॅन्डेट आहे की आम्ही महायुतीमध्ये एकत्र राहावं, महायुतीने चांगला कारभार जनतेसाठी करावं, हा लोकांनी दिलेला कौल आहे. आणि लोकांनी जो दिलेला कौल असतो त्याचा मान ठेवायलाच लागतो आणि त्याचा विसर जर कोणाला पडत असेल तर ते चुकीचं आहे, हेच मला या निमित्ताने सांगायचं.
मी नेत्यांच्या विरोधात नाही, व्यवस्थेच्या विरोधात आहे, असं वक्तव्य निलेश राणे यांनी केलंय.
<clears throat> कारण का सन्मान्य दीपकजी केसरकर साहेबांनीच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचं सिंहाचा वाटा आहे. ते कधी स्वतः स्वतःच्या तोंडाने सांगणार नाही, पण मी आमदार झाल्यानंतर जे मी चित्र बघितलं की जो काही विकास झाला पण मार्केटिंग दुसऱ्यांनी केलं, ते म्हणतात ना पैसे आतमध्ये एकाचे एनव्हलप दुसऱ्याचा, असं वेंगुर्ल्यामध्ये चित्र आहे. सन्मान्य वालावलकरजी असतील, हे सगळी जी काय कामं आहे, जो काय विजन आहे, तो हा सन्मान्य केसरकर साहेबांचा आहे. म्हणून ते बघावं यासाठी मला सन्मान्य वालावलकरजींनी इकडे बोलवलं. बघून समाधान वाटला, प्रतिसाद उत्स्फूर्त वाढला आणि आमचे उमेदवार सगळे शिवसेनेचे निवडून येतील ही मनामध्ये खात्री वाटते. मी साहेब हेच मागच्या 20 दिवसापासून सांगतोय. आपण मुंबईतून आज आलात म्हणून आपल्याला कदाचित मुंबईच्या ह्याच्यात कुठे सेक्टरमध्ये आलं नसेल. मी हेच सांगतोय की सन्मान्य राणे साहेबांना या प्रक्रियेतून आपण का बाहेर ठेवलं, आपल्याला महायुती का नको होती, हे आता त्यांना प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. लक्षात घ्या, आम्ही प्रश्न विचारलेले आहेत, आम्ही पुरावे दिलेले आहेत.
एक ज्येष्ठ माणूस सातत्याने महायुती व्हावी म्हणून आपल्याकडे विनंती करतायत, तर आपल्यावर जबाबदारी आहे. आता आपण उत्तर दिलं पाहिजे की आपण का आपल्याला महायुती नको होती, काय झालं होतं असं, आमच्याकडून काय चुकलं होतं, आम्ही काय जास्त सीटा मागत होतो का? आम्ही 50-50% पण फॉर्म्युला दिला होता, 50-50चा, आणि कणकवली 0, आम्हाला एकही सीट देऊ नका, फक्त राणे साहेबांच्या तोंडातून हे येऊ द्या की अमुक अमुक तुम्हाला हे करायचंय, 100% आम्ही केलं असतं. माझा विषय एवढा आहे की हेच आम्ही सातत्याने म्हणतोय की हा कुठल्या मोठ्या कटाचा भाग आहे, ही फक्त आता नगर पालिकेची जी काही निवडणूक आहे त्याच्या पुरता मर्यादित नाही. मी हेच मागच्या 20 दिवसापासून, पूर्ण ऐकून घ्या, थांबा, <clears throat> मी हेच मागच्या 20 दिवसांपासून म्हणतोय की चुकून हे जे काय तुम्ही घडवलं हे जर पुढे असंच घडत गेलं तर ह्याचे परिणाम अजून तीव्र होतील. त्याच्यामध्ये तुम्ही आताच कुठेतरी हे सगळं आवरावं, महायुतीमध्ये पुढच्या सगळ्या निवडणुका लढाव्यात, हे आमचं म्हणणं आजही आहे. जिल्हा परिषद ही महायुतीमध्ये झाली पाहिजे, महानगरपालिका महायुतीमध्ये झाल्या पाहिजे. आमचे कुटुंब आहे हो, एक दोन व्यक्तींमुळे जर हे कुठेतरी त्याच्यामध्ये काय म्हणतात ना डिस्टर्बन्स येत असेल, कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल, तर हे आता प्रत्येक त्या त्या नेतृत्वाने हे सगळं थांबवावं.
अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रचाराकरता आलेले वनमंत्री गणेश नाईक यांनी नाव न घेता शिवसेना शिंदे गटावर टीका केली होती. यावर कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी पलटवार केलाय. कोण काय बोलले याला महत्त्व नाही, लोक ठरवतील 2 तारखेला, उगाच तोंडाची वाफ कशाला वाया घालवायची असं श्रीकांत शिंदे म्हणालेत.
मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश जे आहेत सुरूच आहेत. वेगवेगळ्या एरियामधील कार्यकर्ते जे आहे शिवसेनेमध्ये शिंदेसाहेबांवरती विश्वास दाखवून जे आहे ते प्रवेश करतायत. आज देखील उल्हासनगरमधील काही, अंबरनाथमधील काही लोकांचा जो आहे तो प्रवेश झालेला आहे.
सफाई होणार आणि भाजप निवडून येणार.
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील 2 तारखेला काय होणार आहे ते, आणि 2 तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
बावनकुळे यांना सत्तेचा माज आलाय, एवढा माज योग्य नाही असं म्हणत बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या अध्यक्ष सुलेखा कुंभारे यांनी बावनकुळे यांच्यावर टीका केली आहे.
कामठी शहर में नगर परिषद का चुनाव होने जा रहा है और कल जो अजय कदम के लिए संविधान रैली निकाली गई उसमें बहुत बड़े पैमाने पर, यानी कामठी शहर में आज तक ऐसी रैली निकली नहीं है, ऐसी रैली कल अजय कदम के लिए कामठी शहर के लोगों ने निकाले हैं। अभी ये तय हो गया कि कामठी शहर का चुनाव ये अजय कदम के लिए होने जा रहा है और अजय कदम अभी शहर अध्यक्ष नगराध्यक्ष बनने वाले। ये जो बात फैली कामठी में, इससे बावनकुळे में बहुत घबराहट पैदा हुई है। चंद्रशेखर बावनकुळे कल रात को 10 बजे के बाद गली गली में घूम रहे हैं, लोगों को दहशत पैदा कर रहे हैं, लोगों को धमकी दे रहे हैं।
और मुझे लगता है कि ये बावनकुले साहब को शोभा नहीं देता। वो एक महसूल मंत्री का कर्तव्य होता है कि चुनाव निष्पक्ष हो, बिना डर के हो, बिना दहशत के हो। और इसलिए मैं बावनकुले साहब को याद दिलाना चाहती हूँ कि कामठी शहर में आपको अगर आना है तो आप दिन को आइए, आपको सभा लेना है तो चौक में लीजिए, जिसका जवाब हम भी देंगे। मगर इस तरीके से एक महाराष्ट्र के प्रभारी होने के नाते आप जिस तरीके से कामठी में घूम रहे हैं ना, ये आपकी लाचारी है, समझे? आप इतने कमज़ोर हो गए हैं। वैसे तो आप कमज़ोर थे ही, क्योंकि आप तो 17,000 वोटों से पीछे थे ना, आप नेता थे। कामठी शहर ने 17,000 वोट आपको कम दिए। अब मुझे गणित बताइए कि आप 17,000 वोटों से बावनकुले साहब जब पीछे थे तो आपका बीजेपी का नगराध्यक्ष कैंडिडेट कैसे 17,000 प्लस करेगा? कर ही नहीं सकता। और इसलिए ये कामठी शहर में आपने जो अनाथ बना दिया है ना, अभी ये कामठी शहर जाग गया है। आपका पैसा भी नहीं चलेगा और आपका सत्ता भी नहीं चलेगी।
राष्ट्रीय ओबीसी महासंघ अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची Patrakar Parishad पार पडले. नक्कीच ओबीसींच्या आरक्षणाला टांगती तलवार राहणार असं ते यावेळी म्हणाले. ते आणखी काय म्हणालेत पाहूया.
नाही, नक्कीच टांगती तलवार राहणार आहे, कारण यापूर्वीचा जो निकाल होता त्यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून 2022च्या नियमाप्रमाणे निवडणुका घ्या अशा प्रकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला होता आणि त्या निर्णयाप्रमाणेच महाराष्ट्र सरकारने या निवडणुका घोषित केलेल्या आहेत. पण आज आनंदाची गोष्ट अशी आहे सर्व ओबीसी समाजाकरता की ज्या नगरपंचायत नगर परिषदाच्या निवडणुका येत्या 2 तारखेला होऊ घातलेल्या आहेत आणि महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा थोड्याच दिवसामध्ये होणार आहे. अशा वेळेस 27% ओबीसीला आरक्षण देऊन निवडणुका घेण्याचा महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे त्याला कुठल्याही प्रकारची स्थगिती आजच्या घडीला सर्वोच्च न्यायालयाने दिलेली नाही आणि त्यामुळे या निवडणुका 27% आरक्षणासहच होणार आहे. पुढील सुनावणी पुढच्या 21 तारखेला 21 जानेवारीला होणार आहे. पण एकदा ह्या निवडणुका पार पाडल्यानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाचे स्वतःचेच हे निर्णय होत असल्यामुळे पुढे सुद्धा त्या निवडणुका रद्द होतील असं मला वाटत नाही, कारण परवा मंगळवारी झालेल्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक जे संकेत दिले होते की ओबीसी समाजाला सुद्धा 27% आरक्षण कसं देता येईल याच्यावरती आमचा विचार सुरू आहे आणि म्हणून तशा प्रकारचा विचार सुरू असल्यामुळेच आज या कोणत्याही निवडणुकीला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली नाही. हा संपूर्ण ओबीसी समाजाकरता फार मोठा दिलासा आहे आणि त्यामुळे 27% आरक्षण होऊन ओबीसी समाजातील सर्व इच्छुक राजकीय उमेदवारांना त्याचा लाभ होणार आहे. परंतु पुन्हा मी एकदा आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती करू इच्छितो.
याबरोबरच राजकीय विश्लेषण इथेच संपलंय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.